जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच अकरा जुलैला स्वर्गीय पेलवान शामराव आप्पा वाघमोडे माळशिरस मित्र परिवार आयोजित भव्य दिव्य माळशिरसकरांचे जुने बैलपोळा मैदान पार पाडणार आहे. मित्रांनो, या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे प्रमुख पैरे. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला माळशिरसच्या साईसोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, चटणी भाकरीचा पेलवान म्हणून ओळख असणारा घरणिकीचा राजा आपल्याला कंदूरच्या राजासोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला द्वारलीकरांच्या हिंद केसरी हरण्यासोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या नंदीने स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे नाव खूप लौकिक केले होते असा सुंदर आठ पाचशे आपल्याला समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांच्या साईसोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पृथ्वीदादा खुटवाड यांचा बैजा आपल्याला भोपर्डीकरांच्या लाडूसोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाभाई आपल्याला दिवाण्यासोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, घोटकरांचा छोटा सर्जा आपल्याला भुंगासोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या बैलाला गावठी बैलांचं देवदूत म्हणून ओळखलं जातं असा मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला कारुंड एक्सप्रेस चिक्यासोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या बैलाला बिनजोडचा बादशाह म्हणून ओळखले जाते असा राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर आपल्याला उद्या शिरसवडीच्या रायफलसोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, शाकीर पठाण यांचा चिमण्या आपल्याला शेवाळ्याबांच्या पाखऱ्यासोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला शाकीरभाई यांच्या सम्राटसोबत पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.